अशी एकदम चकाचक मस्तपैकी अशी दिसायला लागली. आणि आपली ही जुनीच बकेट आहे, तुम्ही म्हणता नवीन बकेट, तर ही जुनीच बकेट आहे, आपल्याला आतून घासणार आहे आपण. बघू शकता बाहेरून कशी चकाचक निघली, तशीच आतून सुद्धा आपण त्याच पद्धतीने घासून चकाचक बकेट करू शकतो. नमस्कार भावा बहिणींनो, तर आज आपण खास असा बहिणींसाठी जुगाडाचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे आणि तो जुगाडाचा व्हिडिओ जास्त वेळ न घेता तुम्हाला सांगतो की काय आहे. काय आहे, ही आहे आपली स्टीलची बादली. काय आहे? स्टीलची बादली. आणि स्टीलची बादली म्हणजेच आपली जी स्टीलच्या जी काही भांडी असतात ती भांडी आपल्याला चकाचक करण्याचा जुगाड मी आज घेऊन आलेलो आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की आपले स्टीलची भांडी आता हे बघू शकता हे किती खराब झालेत आणि आपण किती घासली तरी ती काही निघत नाहीत. हे बघू शकता तुम्ही आता हे किती घाण झालेत, पण ह्या खाचेमध्ये पण असे घाण जाऊन बसले बघा इथं. आणि आपण किती जरी घासलं, साबणाने घासलं, कशाने घासलं तरी ती भांडी आपल्याकडून निघत नाहीत. मग अशा वेळेस काय करायचं आहे, तर त्याच्यासाठीच आपण हा जुगाड घेऊन आलेलो आहे. आणि दुसरं म्हणजे काय होतं, हे असले आपली भांडी आणि कधीतरी पाहुणे रावळे आपल्या घरी येतात आणि काय होतं मग त्यावेळेस आपली भांडी बघूनच काय म्हणजे त्यांना कसं तरी वाटतं आणि आपल्याला पण कसं तरी वाटतं, किंवा घरातल्या स्त्रियांना नावं ठेवली जातात, उंडगी समजली जाते, उंडगी. तर त्यात आपल्या माता भगिनींचा काही दोष नसतो मित्रांनो, ते त्यांचं काम योग्यरित्याने चोख असं व्यवस्थित पार पाडत असतात. पण होतं काय की हे जे डाग उमटलेले असतात हे कशामुळे होतात, तर हे डाग बोरच्या पाण्यामुळे जास्त निर्माण होतात. कॉर्पोरेशनच्या पाण्याने डाग निर्माण होत नाहीत, म्हणजे असं डाग पडत नाहीत. कॉर्पोरेशनचं पाणी एकदम व्यवस्थित आणि स्वच्छ असतं आणि बोरचं पाणी पण स्वच्छ असतं, पण त्या बोरच्या पाण्यामध्ये क्षार जास्त असतात. तर आपल्या खेडेगावामध्ये म्हणजे ह्याचं पाणी नसतं, कॉर्पोरेशनचं पाणी नसतं. तर आपल्या इकडं बरेचसे बोर असतात, विहीर असतात आणि मग त्या पाण्यामध्ये जास्त क्षार असतं. तसंच सिटीमध्ये पण काय असतं, बऱ्याच ठिकाणी आता कॉर्पोरेशनचं पाणी बऱ्याच ठिकाणी येतं किंवा काही ठिकाणी नसतं. बऱ्याच जणांनी म्हणजे बिल्डिंग अपार्टमेंटमध्ये असं बोर घेतलेले असतात आणि आपल्या बोरच्या पाण्यानेच आपण भांडे वगैरे घासत असतो. तर त्या पाण्यामुळेच आपल्या ह्या स्टीलच्या भांड्यांवरती अशा डाग उमटले जातात बघा त्या क्षारांमुळं. तर चला आपण काय करू आता, हे जे डाग आहेत किंवा बकेट आपली जी स्वच्छ आहे म्हणजे खराब झालेली आहे ती स्वच्छ कशी करायची त्याच्यासाठी आपण जुगाड घेऊन आलेलो आहे आणि तो जुगाडाला करूया आपण आता सुरुवात. तर त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा तर काय घेतली, एक वाटी घेतलेली आणि ह्या वाटीमध्ये आपण काय घ्यायचं आहे आता पहिल्यांदा, तर आपण घ्यायचं आहे पहिल्यांदा ह्याच्यामध्ये एक चमचाभर आपल्याला मीठ घ्यायचं आहे. किती? हा एक चमचाभर आपल्याला मीठ घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, हा जो आपला खायचा सोडा आहे, हा खायचा सोडा आपल्याला किती घ्यायचा आहे, जास्त घ्यायचा नाही मित्रांनो आपल्याला, भाऊ बहिणींनो. तर हा एवढाच आपल्याला खायचा सोडा घ्यायचा आहे बघा. हा खायचा सोडा आपण ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर बघा आपण काय घेतलं आहे, तुम्ही म्हणत असताना ही साखर घेतली काय, तर ही साखर नाही मित्रांनो, हा म्हणजे हे काय आहे माहिती आहे का, हे आहे लिंबूसत्व. काय आहे? लिंबूसत्व. हे कुठं पण आपल्या किराणा मालामध्ये, मेडिकलमध्ये सुद्धा भेटतं बघा, पण जास्त करून किराणा मालामध्ये हे भेटतं. तर हे लिंबूसत्व घेतलं आहे आपण. आणि हे लिंबूसत्व आपल्याला किती घ्यायचं आहे, हे लिंबूसत्व पण आपल्याला एक चमचाभर घ्यायचं आहे. किती? एक चमचाभर. त्याच्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, तर हे आपण घेतलेलं आहे. तुम्ही म्हणता हे पाणी आहे काय, तर हे पाणी नाही मित्रांनो, तर हे आहे आपलं विनेगर आहे. काय आहे हे? विनेगर आहे. हे विनेगर पण आपल्याला किराणा मालामध्ये म्हणजे जे काही शॉप असतील मेडिकलमध्ये पण भेटतं आणि किराणा मालामध्ये पण भेटतं. तर हे विनेगर आपण घ्यायचं ह्याच्यामध्ये टाकून. तर हे बघू शकता, हे विनेगर टाकल्याच्या नंतर बघा हे कसं बुडबुड्या यायला लागल्यात बघा, बघा दिसतंय का तुम्हाला? आणि त्याचा आवाज पण यायला लागला आहे बघा. म्हणजे लिक्विड आपलं कसलं छान असं तयार व्हायला लागलं आहे. ह्याच्यावरूनच अंदाज घ्या तुम्ही की आपलं लिक्विड किती छान तयार झालं बघा. ह्याच्यामध्ये बुडबुड्या बुडबुड्या यायला लागल्यात आणि आवाज पण यायला लागला आहे त्याचा. म्हणजे ह्याची रासायनिक अभिक्रिया झाली बघा भरपूर अशी. तर चला आता आपल्याला काय करायचं आहे ह्याच्यानंतर, तर आता बकेट आणि हे आपण केलेलं लिक्विड घेऊन जाऊया बाहेर आणि हे घासूया आणि बघूया आपला परिणाम त्या बकेटवरती किती होतोय आणि बकेट आपली किती स्वच्छ होते ती. चला तर चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहे ही बादली घासायला. आणि हे बघू शकता तुम्ही हे लिक्विड आपलं. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय केलं आहे आपण, ही ताराची पण घासणे आणि आपली ही मऊ पण घासणे. तर पहिल्यांदा तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या मऊ घासणीने हे आपल्याला बघा हे लिक्विड नुसतं असं सहज लावायचं आहे. बघू शकता तुम्ही, नुसतं आपण सहज लावतोय. सहज लावले तरी आपली बकेट बघा आता इथं बघू शकता कशी दिसते बकेट. आणि इथं आपण लिक्विड लावलं तर लगेच कशी चमकायला लागली बकेट आपली, दिसते का कितीच अशी चकाकायला लागली. आणि इथं बघू शकता तुम्ही इथे किती घाण दिसते. आपण अजून लिक्विड लावलं नाही तोपर्यंतच इथं बकेट आपली चकाचक दिसायला लागली. चला तर मग आपण हे आता सगळं लिक्विड ह्याच्यावरती लावून घेऊया. आणि हलक्या हाताने आपल्याला घासायची सुद्धा गरज पडत नाही बघा मित्रांनो, एकदम सहजरित्या आपल्याला हे असं लिक्विड लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की मी किती असं सहजपणे घासतोय. तर इथं बघावं का इथं डाग आपले लगेच असं का निघायला लागलेत, दिसतेत का? सहजपणे डाग निघायला लागलेत बघा इथं दिसतं इथं. तर हे लावून घेऊया अगोदर आपण सगळं, मग घासूया.
तर हे सगळीकडे तर अगोदर आपल्याला व्यवस्थित असं सगळं लावून घ्यायचं आहे आपल्याला. या खच्यामध्ये पण जास्त घाण जाऊन बसलेली असते बघा. तर ही सगळ्यात पहिल्यांदा इथं पण लावून घ्या, म्हणजे जेणेकरून तिथलं पण निघून जाणार आहे. आणि आपली बकेट बघा आता फायनली कशी चकाचक दिसायला लागली. आता इथं बुडामध्ये पण आपल्याला लावून घ्यायचे. आणि सहज बघा, मी बघा नुसतं सहज घासतोय असं, ह्याच्यामध्ये काय म्हणजे जास्त आपल्याला ताकद लावायची सुद्धा गरज नाही आपल्याला. तर आपलं हे पूर्णपणे लावून झालं आहे आता सध्या. आणि आताच आपल्याला आता काय करायचं आहे, हे लावून झाल्याच्यानंतर ह्याला 10 ते 15 मिनटं आपल्याला काय करायचं आहे, ह्याची जी काय रासायनिक अभिक्रिया होते ती आपल्याला त्याच्यासाठी आता ह्याला 10 ते 15 मिनटं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगतो आता. तर ह्याला आपली बकेट जी आहे ते आता 10 ते 15 मिनटं आपल्याला आता सुकू द्यायची. तर चला तर मित्रांनो, आता आपली बकेट सुकली आहे पूर्णपणे. 10 ते 15 मिनटं आपण तिला सुकू दिली, म्हणजे त्याची जी काय क्रिया होणार होती ती होऊ दिली आपण. आणि त्याच्यानंतर आता आपण हा धुण्याचा सोडा घेतला आहे बघा. धुण्याचा सोडा म्हणजेच निरमा घेतला आहे. हे बघू शकता तुम्ही, हे निरमा घेतला आहे आपण. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता आपण हे जे लिक्विड होतं हे कशाने लावलं होतं, जो आपला स्पंज होता मऊ, आता आपल्याला तसं नाही करायचं, तर आपल्याला आता ताराचा घ्यायचा आहे, ताराचं घासणी घ्यायची आणि त्याने आपल्याला काय करायचं आहे तर हा निरमा लावून घ्यायचा आहे बघा. हे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि ह्याला सुद्धा आता निरमा लावताना आपल्याला काय जास्त घासायची गरज नाही, एकदम सहजपणे बघा, बघू शकता तुम्ही सहजपणे हे आपण निरमासुद्धा लावतोय. आणि पूर्णपणे निरमा ह्याला सुद्धा आपल्याला लावून घ्यायचा आहे बघा आता. आणि त्याच्यानंतर पुढं काय करायचं ते सांगतो तुम्हाला. हे पूर्णपणे अगोदर तर आपल्याला निरमा लावून घ्यायचा आहे, जिथं जिथं डाग आपले जास्त उमटले तिथं, इथं ह्याला पण लावून घ्यायचं आपल्याला निरमा, म्हणजे जिथं आपल्याला जास्त डाग वाटतात तिथं आपल्याला हा निरमा लावून घ्यायचा आहे बघा. आता हे निरमा आपला सगळीकडे लावून झाला आहे. त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी आता उगाच नॉर्मल थोडीशी ताकद लावून आपल्याला काय करायचं आहे की हे घासून घ्यायचं आहे बघा. आपल्याला थोडीशी ताकद लावून आपल्याला हा जो आपला ताराचा आहे घासणे, या ताराच्या घासणीने आपल्याला घासून घ्यायचं आहे.
तर आपल्याला असं थोडंसं नेट लावून आपल्याला घासायचं आहे बघा, बघू शकता तुम्ही. आणि इथं बघू शकता तुम्ही, इथं हे आणखीन पण राहिलं आहे बघा. तर आपल्याला अशा ठिकाणी काय करायचं, आता हे भिजून म्हणजे ते भिजल्यामुळं आता काय करायचं आहे, ते निघणार आहे. तर आपण हा चमचा घेतला आहे आणि चमच्याने आपल्याला काय करायचं आहे, हा जो भाग आहे हा चमच्याने आपल्याला खरडायचा आहे बघा. तर ते भिजल्यामुळं लगेच निघतंय बघा, दिसतंय का तुम्हाला निघल्यावर? तर हे बघू शकता तुम्ही, हे सिमेंटसारखं निघतंय बघा, हे दिसतंय का हाताला लागलंय, हे सिमेंटसारखं आहे. ते सगळं काय आहे बरं का, हे जे आपले क्षार आहेत, पाण्याचं क्षार, ते क्षार निघतात बघा ह्याच्यावरनं. तर चमच्याने आपल्याला जे राहिलं आहे भाग तो असा चमच्याने घासून घ्यायचा आहे, त्याला जास्त काय आपल्याला कष्ट नाही करायचं, सहज निघून जातं आहे. ते बघताय तुम्ही निघलंय का नाही. इथं बघा, जिथं घासलं नाही आपण चमच्याने तर ते लगेच निघून जातं आहे चमच्याने घासलं की, कारण आपला जो हा काते आहे तो तिथं पोचत नाही आणि त्या खचीमध्ये चमचा आपला पोचतो. इथं बघू शकता तुम्ही बघा, चमच्याला दिसतंय आपले जे काय क्षार आहेत पाण्याचं ते निघतात बघा. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे सगळं क्षार काढून घ्यायचेत आपल्याला. आणि इथं पण आहे बघा थोडंसं, ते पण आपल्याला अशाच पद्धतीने क्षार घ्यायचेत आपल्याला काढून. तर हे आपले सगळे बकेटला आता आपलं घासून झालं आहे बघा मित्रांनो, हे पूर्णपणे ह्या खचा पण आपल्या घासून झालेल्या आहेत. आणि आता आपण काय करूया, आता ह्याच्यावरती पाणी टाकून घेऊया बघा आपण. तर हे बघू शकता तुम्ही, आपण पाणी टाकले की आपले बकेट बघा आता किती स्वच्छ आणि चकचकीत दिसायला लागली बघा, एकदम बघू शकता तुम्ही. तुम्ही मगाशी बकेटमध्ये पशी बघितलं होतं बघा, इथं किती घाण आली ती, म्हणजे इथं किती थर साचलेला होता ह्याचा, आपलं काय म्हणतात क्षारचा. ह्याच्यामध्ये बी बघू शकता तुम्ही इथं किती क्षार होतं आणि किती घाण दिसत होतं, पूर्णपणे बघू शकता तुम्ही पूर्ण असं. तर सगळे आपली चकचकीत अशी बकेट दिसायला लागली बघा मित्रांनो. तर तुम्ही म्हणसाल की ही बकेट तुम्ही बदलली असेल, बऱ्याचशा आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला कमेंट येते की तुम्ही वस्तू बदलता, तर आम्ही तसं कधीच करत नाही, आपण खरं तेच दाखवत असतो. त्याच्यासाठी तुम्हाला आता तुम्ही म्हणता असाल बकेट बदलली, तर तुम्हाला दाखवतो, आतून आपण बकेट घासलेली नाही किंवा नवीन आपण बकेट आणलेली नाही. तुम्ही म्हणता नवीन बकेट आणून दाखवली इथं, तर नवीन बकेट नाही, आतून बघू शकता आपण घासली नाही, तेवढ्यासाठी आपण आतून घासली नाही. तर आपल्याला आपण जशी वरल्या साईडने आपण बकेट घासून घेतली तशीच त्याच पद्धतीने आपण आतल्या साईडने पण बकेट घासून घ्यायची. अशीच आपल्याला एकदम चकचकीत अशी आपली बकेट निघणार आहे बघा, बघू शकता तुम्ही.
कशी चकाचक निघली का नाही आपली बकेट. तर बघू शकता मित्रांनो, फायनली आपली बकेट अशी एकदम चकाचक मस्तपैकी अशी दिसायला लागली. आणि आपली ही जुनीच बकेट आहे, तुम्ही म्हणता नवीन बकेट, तर ही जुनीच बकेट आहे, आपल्याला आतून घासणार आहे आपण. बघू शकता बाहेरून कशी चकाचक निघली, तशीच आतूनसुद्धा आपण त्याच पद्धतीने घासून चकाचक बकेट करू शकतो, हे बघू शकता. आणि इथं जे आपला घाण होती बघा, मगाशी तुम्हाला दाखवतो आपण व्हिडिओमध्ये, तर ती घाणसुद्धा आपली निघून गेलेली आहे बघा. टोटल सगळी बकेट आपली अशी चकाचक बघा, इथून बी बघू शकता तुम्ही. परत इथं पण आपली घाण होती अशी बकेटवरती, म्हणजे शार आलेली, ते पण पूर्णपणे निघून गेलेत. पूर्ण अशी बकेट आपली अशी चकाचक दिसायला लागली. तर मित्रांनो, आपण जी अशी स्टीलची भांडी घासण्याचा जो आपण जुगाड आणलेला होता तो तुम्हाला जर आवडला असेल तर अशाच पद्धतीने तुम्ही हे आपण जे लिक्विड तयार केलं त्याच पद्धतीने तुम्ही हे लिक्विड तयार करू शकता. आणि आपली जी स्टीलची भांडी आहेत ती अशाच पद्धतीने चकाचक काढू शकता, एकदम चकाचक. बघू शकता तुम्ही आतून कसं आहे आणि बाहेरून आपण किती चकाचक काढले. तर हे जर आपल्याला लिक्विड जर आवडलं असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक कमेंट करा आणि आपला जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, कारण आपण जे असेच नवीन नवीन जुगाडाचे व्हिडिओ घेऊन येत असतो ते तुमच्यापर्यंत नक्की पोचवतील. तर बघू शकता तुम्ही.